नमस्ते. श्री परमज्योतींचा चमत्कार बघूया. मी मुल्लई सतीश, कोइंबतूर, सेलम येथे राहतो. शाळेत असल्यापासून श्री परमज्योतींचा मी एकनिष्ठ अनुयायी आहे. 2010मध्ये आमचे 3 कोटी रुपये संपत्तीचे विनाशकारी नुकसान झाले. केवळ श्री परमज्योतींच्या कृपेने आम्ही या कठीण परिस्थितीवर मात करून नव्याने सुरुवात करू शकलो. आम्हाला आईवडिलांसारखा आधार देणाऱ्या आमच्या दासाजींच्या मार्गदर्शनामुळे आम्ही आमच्या या आव्हानांचा सामना करू शकलो. श्री परमज्योतींनी अनुग्रहित केलेले नूतन आयुष्य आम्ही आता जगत आहोत. श्री परमज्योतींना आमची हार्दिक कृतज्ञता. आधी शाळा कशी चालवावी याचा, विशेषतः शाळेच्या प्रशासनाचा आम्हाला अनुभव होता, पण तो अध्याय संपला. श्री परमज्योतींनी आम्हाला नवीन मार्ग दाखवला व येरकाडमध्ये रिसॉर्टचा यशस्वी व्यवसाय दिला. 6 खोल्या असलेले रिसॉर्ट गेल्या 3 वर्षापासून अत्यंत सुरळीतपणे चालले आहे व आम्हाला त्याचे नियमित उत्पन्न मिळत आहे. हा नवीन उपक्रम शिकून त्यात यश मिळवणे श्री परमज्योतींनी आम्हाला सोपे करून दिले आणि आता आमच्याकडे वारंवार येणारे ग्राहक आहेत. आता आम्ही नवीन रिसॉर्ट बांधण्याच्या प्रक्रियेत आहोत. आमच्या परिवारावर त्यांच्या दिव्य आशीर्वादांचा वर्षाव करण्यासाठी श्री परमज्योतींना आमची अपार कृतज्ञता.